नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सहा हजार आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक आली एकोणीस हजार सहाशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली एकसष्ट हजार दोनशे चौदा क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे दोन हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आली दहा हजार क्विंटल, किमान दर आहे दोनशे एकाहत्तर, कमाल दर आहे सोळाशे सव्वीस, सर्वसाधारण दर आहे तेराशे एक रुपये.